सांगणार मावशी तुम्ही?
नमस्कार, मी बीजेपीची कार्यकर्ता असून दहा पंधरा वर्षापासून अं, दोन दोन हजार तेरा मध्ये मी इलेक्शन लढली होती. बहिरामपेठमध्ये बाराशे अठ्याहत्तर मला वोटिंग पडलेली होती. आणि अजून मग मी नंतर हार झाल्यावर मी नंतर दोन हजार अठरा मध्ये फॉर्म मागितला, तेव्हा पण मला दिला नाही. माझी मुलाखत गिरीश भाऊंनी घेतलेली होती. आणि गिरीश भाऊंनी मुलाखत घेतली होती, त्यांनी दिला नाही, राजू मामानी.
कोणी दिला नाही फॉर्म?
आणि हा, भाजप पक्षाने.
म्हणजे भाजप पक्षाने?
आणि ना ते आता पण मी मागितला तर त्यांनी दिला नाही, चोरांना दिला. पैप चोरणारी बाई ती, तिला दिला शंभर कोटीचा. आणि हे घरकुल घोटाळ्याचे लोक पण त्यांना पण दिला, दांडेकरच्या घरच्या बाईला दिला. आणि अजून
कोण पाईप चोरणारी बाई, नाव सांग.
जयश्री
जय श्री दांडे.
महापौर महापौर होत्या त्या पहिले. आणि अं, आता हे चोर लोकांना देत आहे आणि तिकीट पण विकत देत आहे ते कोटी कोटी रुपयाला पाच पाच.
त्यांच्या घरच्यांना. ते बिनविरोध आलेले ते निवडून.
आणि आणि आमचा समाज कुठे गेला मग? आम्हाला तिकडनं अनुसूचित अं, राखीव निघतं तिकीट, ते कुठे गेले आमचे लोक?
कुठं राहतो नेमकं?
सरकारकडून. आणि आमदार साहेब पहिले काय होते आणि आता काय झाले? आणि त्यांचे मुलगा, त्यांच्या मुलांना तिकीट भेटतं आणि आम्हाला गरीब लोकांना का बरं नाही भेटत? बौद्ध समाज गेला कुठे आमचा? सगळे चोर लोकांना दिलेले, रेती माफी, रेती चोर. रात दिवस ट्रॅक्टर वाहतात तिकडनं कानड्याकडून, त्यांचे आशीर्वाद आहे दारू विकणाऱ्यांना आणि त्यांचे दारूचे धंदे म्हणून त्यांना देतात ते आणि आम्हाला देत नाही. आमचा हक्क डावललाय त्यांनी. मला तिकीट दिलं नाही भाजपानी. मी त्यांचे खूप पाया पडली ना. अरविंद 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 देशमुख.
अरविंद देशमुख.
मी गिरीश भाऊंना भेटायला गेली तर मला म्हणला, ए बाहेर निघ जा. मग मी बोलली, तू निघ म्हटलं, आम्हाला तिकीट घ्यायचंय. मी पाया पडली गिरीश भाऊंच्या, ते हो हो बोलले. आणि ते मामा साहेब ते पण खूप खोटं बोलले आणि त्यांच्या घरच्या लोकांना तिकीट दिलं आणि चोरांना तिकीट विकले त्यांनी. आणि मग ते बिना विरोध निवडून येत आहे, मग बाकीचे जनतांनी करायचं काय? मग.